काळदुर्ग किल्ला एक ऐतिहासिक आणि महत्त्वाचा किल्ला, जो Maharashtra तील palghar जिल्ह्यात स्थित आहे. उत्तर कोकणातील पूर्वीच्या ठाणे जिल्ह्यात व आता नव्याने झालेला palghar जिल्ह्यात गर्द झाडीने वेढलेला सूर्या व वैतरणा नदीच्या संगमाजवळ palghar मनोर मार्गातील चौहाळ घाटावर लक्ष ठेवण्यासाठी काळदुर्ग किल्ला हा टेहळणीचा किल्ला बांधला गेला. काळदुर्ग किल्ला हा palghar जिल्ह्यातील एक गिरीदुर्ग असून 1550 फूट उंचीवर असलेला हा किल्ला टेहळणीसाठी महत्त्वाचा होता, जो आयताकृती माथ्यामुळे लांबून दिसतो. आजूबाजूच्या परिसरावर, विशेषतः अरबी समुद्रावर लक्ष ठेवण्यासाठी ह्याचा वापर केला जात असे. काळदुर्ग किल्ला हा ट्रेकरसाठी निसर्गरम्य आणि ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे, जिथे गडमाथ्यावरून आजूबाजूच्या डोंगररांगा आणि समुद्राचे सुंदर दृश्य दिसते. वाघोबा मंदिर हे गडाच्या पायथ्याशी आहे, जे palghar रेल्वे स्टेशनपासून सुमारे 8 किलोमीटर अंतरावर आहे. हा ट्रेक मध्यम स्वरूपाचा असून मुंबईकरांसाठी एका दिवसात करणे शक्य आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
जय जिजाऊ.
जय शिवाजी.
जय शिवराय. Good morning. आपण आता काळदुर्ग किल्ल्यावर टेंट लावलेलं होतं. स्वेटर केलेलं आहे. ए डांबरे, उठा उठा उठा, सकाळ झाली. चला उठा उठा उठा. ए उठ, कसं स्लीपिंग बॅग मध्ये झोपलेला आहे. सकाळ झाली. मला बोलतो 5लाच उठव, 4 वाजतापासून उठवते, बट बाहेर थंडी आहे. आता बाहेर जाऊयात. खूप खूप वारा चालू आहे इथे. ते सर काय उठायचं नावच नाही घेत आहेत. मस्त स्लीपिंग बॅग मध्ये झोपलेला आहे बघा कसं. उठा उठा उठा, सकाळ झाली. 6:30 वाजून गेले पण. तर आता आपण बाहेर जाऊयात टेंटच्या.
Sunrise today.
Yes.
Good morning. Look at friends, आता सनराईज होत आहे. बघा सूर्य उगवत किती छान दिसतो, एकदम सुखद वातावरण आहे. आणि हे अनुभवण्यासाठी आपण इथे आज आलेलो होतो. आपल्या मागे टेंट आहे, टेंट लावलं होतं आपण इथे काल. माझा नाश्त्यामध्ये आहे बॉईल एग, ते काय स्वीटुडाने केला, ते काहीच नाही केलं. आणि त्यानंतर आपण चहा पिणार आहोत. आणि समोर आहे sahyadri आणि हा व्ह्यू सुखद आहे. हे आपले ट्रॅकर्स आहेत, ते आता गडावर आले. खूप चांगलं वाटलं तुम्हाला भेटून. Thank you.
Welcome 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 भेटते.
आता आपल्या निघण्याची तयारी चालू आहे आणि ते स्वीटुडा स्लीपिंग बॅग फोल्ड करत आहे.
तुम्हाला दाखवतो स्लीपिंग बॅग कशी आहे ते.
ही स्लीपिंग बॅग अशा प्रकारे असते. ही चैन खोलून आहे ना, हा पूर्ण प्रॉपर भाग ओपन होतो. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये शिरून पूर्ण चैन लावून त्याच्यामध्ये प्रॉपर स्लीप करू शकतो, जेणेकरून आपल्याला थंडी वाजणार नाही आणि पूर्ण बॉडी त्याच्यामध्ये सील होते. म्हणून तुम्ही फटाफट फोल्ड करा, आपल्याला निघायचंय. 10 वाजत आले. टेंट पण आता काढणार थोड्याच वेळात. सर्व सामान आपलं काढून झालेलं आहे टेंटमधून. हे इथे मी प्रॉपर सेट केलाय. थोड्याच वेळात आपण गडाला टाटा बाय बाय करणार. तोपर्यंत आपण गडाचा इतिहास जाणून घेऊ. काल आपण आलो होतो त्या गडावर, प्रॉपर व्हिडिओ काढता नाही आली. गड कसा आहे, पुढे समोर गडाच्या प्रवेशद्वारानंतर काय येतं, तर ह्याच्या खाली आहे प्रवेशद्वार. त्यानंतर थोडं हार्ड चढून आपल्याला पुढे असा मार्ग हा येतो. पुढे आपण असं चालत जाऊन प्रवेशद्वारातून आपल्याला बालेकिल्ला दिसतो. इथे हा बालेकिल्ला आहे. त्याच ठिकाणी आपल्याला ही टाकी लागते पाण्याची. तर हा पाणी आता पिण्यायोग्य नाहीये, पूर्ण दूषित झालाय आणि त्याच्यामध्ये शेवाळ साचलाय, त्यामुळे हा पिण्यायोग्य नाहीये पाणी. ह्या टाकीच्या वरच्या दिशेने आपण जाल तर आपल्याला बाले किल्ल्यावर जाण्याचा रस्ता दिसतो, जो दोन टप्प्यात विभागला आहे. हा वर आहे तो बाले किल्ला आहे आणि त्यालाच लागून हा असा पठार आहे आणि त्यांची जोडणी हे अशा पायऱ्यांनी केली आहे.
ह्या किल्ल्याच्या या अशा आयताकार आकारामुळे तो लांबूनही आपल्याला स्पष्टपणे दिसतो. हा पठार असा लांब आहे, लांबलचक पठार आहे. आणि आपण त्या बालेकिल्ल्याबरोबर टेंट लावलं होतं. आणि हा असा समोरील दृश्य आपणास बघण्यास मिळतो या पठारावरनं. आपण आता पठाराच्या डाव्या बाजूस जातोय. हे बालेकिल्ल्याची माझी डावी बाजू आहे, तिथे आपण जाऊन बघूया काय आहे तिथे. तिथे सुद्धा पाण्याची टाकी आहे दुसरी, ती खूप मोठी पाण्याची टाकी आहे. आणि हा बालेकिल्ला आहे वर. इथून सुद्धा आपल्याला पश्चिम आणि उत्तर दिशेकडील प्रदेश दिसतो. ह्या बालेकिल्ल्याच्या डावीकडील जागेतून जी खाली मोठी पाण्याची टाकी आहे तिथून आता आपण जातोय वर बालेकिल्ल्याजवळ. टाकीत पाणी आहे बालेकिल्ल्यावर. खालच्या टाकीत बघितलं त्यात पण पाणी आहे, सेकंड मध्ये पण पाणी आहे. आणि ही थर्ड जी बालेकिल्ल्यावर आहे त्याच्यात सुद्धा पाणी आहे, पण हा पण पाणी पिण्यायोग्य नाहीये. चौथी पण टाकी आहे, बट ती कुठे आहे अजून मला नाही दिसले, असेल कुठे खालीवर असेल. आणि हा असा इथे झेंडा फडकवला जातो.
इतिहासात काळदुर्ग किल्ल्याचा उल्लेख काळमेघ नंदीमाळ या नावाने होत असे. किल्ल्याच्या बांधकामाबाबत संदर्भ उपलब्ध नसले तरी माहीमच्या बिंब राजाकडे असलेला हा किल्ला त्या काळात अथवा त्याआधी बांधला गेला असावा. नंतरच्या काळात हा किल्ला पोर्तुगीजांच्या ताब्यात आला. पुढे छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात काही काळापुरता हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला, पण पोर्तुगीजांनी तो पुन्हा जिंकून घेतला. इसवी सन 1737 ते 1739च्या वसई मोहिमेत हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला.
आता मी किल्ल्याच्या हायेस्ट पॉइंटवर आहे. तर ही किल्ल्याची समोरील पश्चिम आहे जागा, पश्चिम दिशा आणि ही पूर्व दिशा आहे माझ्या समोरील. तर किल्ल्याच्या उत्तरेला आपल्याला असावा किल्ला दिसतो, त्याच वेळी ईशान्येला आपल्याला दिसतो अशेरीगड. आणि पूर्वेला दिसतोय. हे सूर्य आणि वैतरणा नदीचा संगम आहे आणि त्याच्या समोरच आहे कोहोज किल्ला. आणि वायव्येला येतोय टकमक, दक्षिणेला आहे तांदूळवाडी.
तांदूळवाडी.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ही पश्चिम किनारपट्टी
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही पश्चिम किनारपट्टी
जी आमची कोळ्यांची आहे.
जी आमची कोळ्यांची आहे.
आणि त्या पश्चिम किनारपट्टीवर आपल्याला दिसते palghar शहर.
आणि त्या पश्चिम किनारपट्टीवर आपल्याला दिसते palghar.
आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे हा किल्ला लक्ष ठेवण्यासाठी बांधला गेला. ह्या किल्ल्यावरून प्रॉपर चारी ठिकाणी लक्ष ठेवण्यात येत असे आणि जास्तीत जास्त अरबी समुद्रातून तिरेकी हल्ला करतील, दुश्मन हल्ला करतील, तर ते त्याच मार्गातून जास्तीत जास्त येण्याचा प्रयत्न करतात. सातपाटी आणि मुरबे गावामध्ये अरबी समुद्र मोडतो. ही आमची खाडी आहे, तो प्रॉपर टॉप. आणि इथे शक्यतो शिरगाव वसई बीच आहे ना, तो इथपासूनचा इथपर्यंतचा एरिया हा प्रॉपर दिसतो ह्या गडावरनं. तर इथपर्यंत दूरवरचा प्रदेश दिसायचा. तर फ्रेंड्स, आपली कालदुर्गवरची नाईट स्टे झालेली आहे आणि आमचं ड्रीम पण पूर्ण झालं. इथे राहून आम्ही सनराईज सनसेट दोन्ही पण बघितलं आणि आमचं गाव पण दिसतो इथून. खूप मजा आली. भांडणं पण तेवढीच केली. हा सर खूप भांडतोय, असू द्या.
आता वेळ आली गडाला निरोप द्यायची.
तर आम्ही जात आहोत. हम साथ साथ थे जन्म के साथी, हम साथ साथ थे, कभी तो हसाया करो.
जा तू.
खाली रुलात है मुझे. ए हे हे सामान पडलं तुझं. तर या वर्ष अखेरीस आपण ही राईड केली. पुढच्या वर्षी आपण जाणार आहोत 2026 मध्ये कुठेतरी. तर मी तुम्हाला कमेंटमध्ये कुठे जाणार आहेत, आपले राईड कुठे असणार हे सांगायला सांगितलं आहे. त्यांना माझ्याकडून काहीतरी गिफ्ट असणार. आणि इथे मला चौथी टाकी दिसते. फर्स्ट टाकी लागते आपल्याला बाले किल्ल्याजवळ, त्याच्याच प्रॉपर खाली एक चौथी टाकी आहे. हा झाड आहे सुकलेला, त्याच्याच खाली आहे, ती आता दिसली मला. तर गडावर आपले 4 टाक्या आहेत पाण्याच्या. आणि आता मी तुम्हाला बोलत होते की 2026 ची राईड कुठल्या असेल ते कमेंटमधून सांगा, मी तुम्हाला गिफ्ट देईल. आपण निरोप घेतोय. मित्रांनो, तुम्हाला मी एक संदेश देईल. हे जे तुम्ही असं गडावर लिहितात, वर पण लिहिलं आहे.
वर पण लिहिलं आहे, तर प्लीज असा लिहू नका, कारण मावळ्याने आपल्या इथे खूप खूप म्हणजे खूप मेहनत घेतली आहे आणि आपण मावळे तर नाही बनू शकत, बट आपण एवढं कार्य तर नक्कीच करू शकतो की हे लिहिणं स्टॉप करा. हे आपला गड किल्ला आहे, त्याचं आपण संवर्धन केलं पाहिजे, त्याचं रक्षण केलं पाहिजे, जेणेकरून पुढच्या पिढीला त्याचं नॉलेज भेटेल. ते आताच नष्ट झालं तर पुढच्या पिढीला त्याचं काहीच नॉलेज घेता येणार नाही, तर ते लिहिणं बंद करा. आपण इथून चढाई करतो गडावर, तर इथून दोन रस्ते लागतात. हा बाले किल्ल्यावर जाण्याचा रस्ता आहे आणि हा एक टॉप आहे. तिथे आपण काल गेलो नव्हतो कारण रात्र झालेली, तर आपल्याला किल्ल्यावर पोहोचायचं होतं. हा पण एक टॉप आहे, असा एक टॉप आहे, त्याच्यावरनं पण आपल्याला दक्षिण दिशेवर आणि पश्चिम दिशेवर आपण नजर ठेवू शकतो.
नजर ठेवू शकतो.
तुम्ही कधी आलात तर इथून व्ह्यू बघा. मी 3 वेळा बघितला इथून व्ह्यू, छान व्ह्यू आहे आणि मधून असा रस्ता आहे. बघा, इथून पण असा चांगला व्ह्यू दिसतो. चला टाटा बाय बाय. स्वीटोडा माझी खूप केअर करतो. पहिला गडावर चढताना माझ्या पाठोपाठ चालत होता, जेणेकरून माझी झोप गेली तरी स्वीट मला पकडू शकतो. आणि आत्ता परत आम्ही गड उतरत आहेत तेव्हा सुद्धा पुढे राहत आहे, तर आत्ता पण झोप माझी खाली जाऊ शकते, तर स्वीट मला पकडू शकतो. अशा प्रकारे स्वीट माझी केअर करतो. Thank you बाबा.
Welcome.
Finally आम्ही गडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत. 11 वाजता निघालो होतो, आता 12 वाजले. आम्ही गडाच्या पायथ्याशी आहोत. आपली नंदी आपण तिथे पार्क केली होती, तिकडे आता जात आहोत. 1 किलोमीटर अंतरानंतर आपण इथे पोहोचलो. आणि माझ्या स्वीटने माझ्यासाठी काय आणलाय, फ्रुटी आहे.
10 मिनिटं झाली थांबलो, रिक्षाच नाही भेटत. इकडून बरोबर येतात ना.
आम्ही गाडीचं वेट करत होते तर दादा वाटेत भेटले, त्यांनी आम्हाला हेल्प केले, कारण आपण नंदीला तिथे पार्क केले आहे, इथे माकडं शीट काढू शकतात म्हणून. Thank you दादा. आपण देवखोपपर्यंत इथे गाडी ठेवली होती, तर गडाच्या पायथ्यावरून आपल्याला या दादांनी मदत केली इथपर्यंत पोहोचण्यासाठी, कारण आपल्याला रिक्षाच नव्हते भेटत, कधीपासून उभे होते. Thank you दादा. चला भेटूया.
चल मित्रा, मी फोन करतो तुला.
चलो आता आपण नंदीकडे जाऊया आपल्या. तो आपण नंदीला इथे पार्क केली होती आणि आपला नंदी आहे इथे. आणि तो दरवाजा बंद आहे त्यांचा.
So look at this, माझ्या नंदीचा अवतार बघा, सेम स्वीट सारखाच आहे. Thank you मावशी. डायरेक्ट आता आपण नंदीला घेऊन जाऊया पेट पूजा करण्यासाठी. आता मला खूप भूक लागली आहे, तर आता डायरेक्ट आपण तिथेच भेटूया. तर गाईज, आम्ही पेट पूजा करायला आलो आणि काय खातोय?
चिकन मसाला.
ओके, तुम्ही पण या. तर आपण आता नंदीचा टायर चेंज करायला आलो पुढचा, म्हणजे तो पूर्ण घसला आहे.
आपल्या बाईकला टायर होता स्विंगचा, चांगला चालला एक सॉरी 25,000 किलोमीटर चालला, काय प्रॉब्लेम दिला नाही. तर आता तो चेंज करून आपण MRFचा टाकतो.
फायनली आपण घरी पोचलो आणि आता वाजले 3:30 वाजले. आपण बोईसरमध्ये कधीच एकला पोचलो होतो, बट तिथून आपण पेटपूजा केली आणि नंदीचा टायर पण चेंज केला, त्यामुळे खूप टाइम झाला, उशीर झाला इथे यायला. आता मी माझ्या घरी जाते, फ्रेश होते आणि परत येते, कारण आपल्याला दुकान चालू करायचं आहे. आणि ही व्हिडिओ आता इथे स्टॉप करते. भेटूया नेक्स्ट राईडला आणि तोपर्यंत टेक केअर. आणि ही राईड पण आपली खूप चांगली होती, काहीच प्रॉब्लेम नाही आला या राईडमध्ये. भेटूया नेक्स्ट राईडमध्ये. Thank you for watching.